छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त श्रीगोंद्यात 42 नवउद्योजकांचा सन्मान. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या 336व्या जयंतीनिमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने श्रीगोंदा तालुक्यातील 42 नवउद्योजकांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सहभाग घेतला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तालुका अध्यक्ष श्याम जरे यांनी उपस्थित नव उद्योजकांचे सामाजिक कार्यातील योगदान गौरवले व इतरांनीही त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी असे आवाहन केले. सन्मानित उद्योजकांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी, महिला जिल्हाध्यक्ष राजश्री शिंदे, तालुकाध्यक्ष इंजिनियर श्यामभाऊ जरे, तालुका उपाध्यक्ष दिलीप लबडे, तालुका सचिव सुयोग धस, जिल्हाध्यक्ष शेतकरी आघाडी दिलीप आबा वाळुंज, तालुकाध्यक्ष कामगार आघाडी घनश्याम काळे, तालुका अध्यक्ष डॉक्टर आघाडी डॉक्टर अरुण ढवळे, तालुका उपाध्यक्ष संदीप जगताप, संघटक संतोष आरडे, मेजर तालुकाध्यक्ष ओबीसी आघाडी शहाजी खेतमाळीस, तालुकाध्यक्ष सामाजिक न्याय विभाग भाऊसाहेब शिंदे, अजिमभाई जकाते, जितेंद्र पाटोळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
जय जिजाऊ, जय शिवराय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अण्णाभाऊ साठेंचं, महात्मा ज्योतिराव फुलेंचं.